या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त भव्य चित्रकला स्पर्धा संपन्न. पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाकडून वाचनालय सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आज रोजी विविध कार्यक्रमांतर्गत भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. चित्रकला स्पर्धेची सुरुवात पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव माननीय दशरथ गोप यांच्या शुभ हस्ते सरस्वती प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, सोलापूर विद्यापीठ दृश्यकला विभागाचे एचओडी माननीय श्री धनंजय टाकळीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय दशरथ गोप यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सध्याच्या युगात स्पर्धेला महत्त्व असून अनेक स्पर्धातून विद्यार्थ्यांमध्ये आपले कलागुण व्यक्त होतात आणि ते त्यांच्या पुढील आयुष्यात उपयोगी ठरतात, म्हणून अशा स्पर्धा होणं गरजेचं असतं असं वक्तव्य केलं. यावेळी पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, उपाध्यक्ष देविदास गोटीपामूल, कार्यवाहक अरविंद चिन्नी, सहकार्यवाहक विजयकुमार गुलापल्ली, खजिनदार विष्णू कारमपुरी, सांस्कृतिक प्रमुख सौ गीता सादुल इत्यादी पदाधिकारी तसंच विश्वस्त वासुदेव वेप्पलपल्ली, आनंद वल्लाकाठी, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास यनगंदुल, पद्माशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल, मुख्याध्यापक अजिता पिलाई, कल्पना दासरी, मंजुळा कुडक्याल, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, तुकाराम श्रीराम, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, परमेश्वर बाबल सुरेश, शावरप्पा पुजारी, पद्मशाली शिक्षण संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी इत्यादींची उपस्थिती होती. चित्रकला स्पर्धा एकूण सहा गटात घेण्यात आली. इयत्ता पहिली ते महाविद्यालयीन गटासाठी रंगभरण, फुले विकणारा व मुले, पतंग उडवणारी मुलं, वाचन करणारी मुले, पावसात नाचणारी मुलं, वृक्षारोपण, शालेय परिसर स्वच्छ करणारी मुलं, महाविद्यालयीन गटासाठी प्रदूषण एक जागतिक समस्या, रक्तदान, वाचन संस्कृती काळाची गरज इत्यादी विविध विषयांवर स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत एकूण चौदाशे साठ इतक्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी स्पर्धा प्रमुख विजयकुमार गुलापल्ली, प्राध्यापक श्रीनिवास मद्रा तसेच सहप्रमुख म्हणून नितीन मिरजकर, जगदीश परांडकर यांनी काम पाहिलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कार्यालयीन कर्मचारी सौ रमा इप्पलपल्ली, श्रीमती वनिता कायत, प्राध्यापक काशीनाथ कोळी, सौ कल्पना नल्ला इत्यादी.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळते. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएससी ब्लॉक, पत्रा शेडसाठी लागणारे structural steel, angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम, स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम.
चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, M I D C Akkalkot road, Anant Tara lawn समोर, सोलापूर.